मित्रांनो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आभार प्रदर्शन कसं करायचं हे बघणार आहोत. कोणत्याही कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. मात्र हा शेवटचा टप्पा आहे, शेवटचा भाग आहे, म्हणून आपण याकडे अजिबात दुर्लक्ष करू शकत नाही. तर आभार प्रदर्शन म्हणजे खऱ्या अर्थानं त्या कार्यक्रमाचा सुंदर असा समारोप. हा समारोप करत असताना त्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी झटणाऱ्या हजारो हातांचा आपण आभार मानायचे असतात आणि खऱ्या अर्थानं ते संयोजकाचं आद्य कर्तव्य असतं. आभार प्रदर्शन करणाऱ्या व्यक्तीनं जर दोन महत्त्वाच्या उक्ती त्या ठिकाणी वापरल्या तर ते खूप आकर्षक असं दिसू शकतं. त्यातली पहिली उक्ती म्हणजे, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. ही उक्ती वापरल्यानंतर आपण त्या हजारो हातांचं आभार मानत असतो आणि तेही काव्यात्मक पद्धतीनं, त्यामुळे दिसताना ते खूप आकर्षक दिसतं. आणि दुसरी उक्ती, भेटी तुमच्या आलो आहे पूर्णाहुतीच्या कातरवेळी, सुचेल तशा सादर करतो आभाराच्या चारच ओळी. तुमच्या माझ्या ओठांमधून एकच आता सूर निघावा, कृतज्ञतेचा सोहळा बनून मैफिलीचा या शेवट व्हावा. ह्या दोन उक्ती ज्यावेळेस तुम्ही वापराल त्यावेळेस टाळ्यांचा कडकडाट निश्चितच होईल. एवढ्या सुंदर अशा ह्या उक्ती आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो की आभार प्रदर्शनानं करणाऱ्या व्यक्तीनं आभार मानायचे, मात्र ते कोणाकोणाचे मानायचे? तर त्याचं उत्तर असं की आभार प्रदर्शन करणाऱ्या व्यक्तीनं आभार मानताना संयोजकांचे आभार मानावेत, प्रमुख पाहुण्यांचे आभार मानावेत, मान्यवरांचे आभार मानावेत, सूत्रसंचालकाचे आभार मानावेत, त्यानंतर मंडप व्यवस्था, माईक व्यवस्था, भोजन व्यवस्था हे सगळं अरेंजमेंट पाहणाऱ्यांचं मनपूर्वक असा आभार मानावेत. त्याच्यानंतर आभार प्रदर्शनाचा शेवट कसा करावा? तर आभार प्रदर्शनाचा शेवट करताना आभार प्रदर्शन करणाऱ्या व्यक्तीनं म्हणावं की या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अमुक तमुक यांच्या परवानगीनं, यांच्या संमतीनं हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. आणि त्यानंतर जर भोजनाची व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध असेल तर आभार प्रदर्शन करणाऱ्या व्यक्तीनं निवेदनाचंही काम करायचंय की भोजनाची व्यवस्था या या हॉलमध्ये केलेली आहे, तरी सगळ्यांनी भोजनाचा आस्वाद घ्यावा. तर अशा पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही आभार प्रदर्शन कराल ते निश्चितच कौतुकास्पद असेल आणि सगळ्यांची वाहवा निश्चितच त्यासाठी तुम्हाला मिळेल.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि शब्दसाधक अजिंक्य धुरगुडे हा चॅनल अद्याप तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहत राहा. धन्यवाद.